सगळं ऐकल्यानंतर असं होतं ना, नको ते सांधेरोपण शस्त्रक्रिया, नको ते सगळे औषधं, पण मग आता स्वतःची काळजी घ्यायची असेल, स्वतःच्या या गुडघ्यांची काळजी घ्यायची असेल तर डॉक्टर आपल्याला अगदी छान मूलमंत्र देतात, तो आपण ऐकून घेऊया.
निश्चितच माझ्याकडे आलेला प्रत्येक रुग्णाला शस्त्रक्रियाच सांगतो असं नसतं आणि ती शस्त्रक्रिया टाळण्यासाठीचे मी तुम्हाला चार गोष्टी निश्चित सांगतो की ज्यावर विचार केला पाहिजे. पहिली गोष्ट आहे आहारावरती मुख्य भार पाहिजे किंवा आहारावरती लक्ष पाहिजे. सकस असा आहार ज्याच्यामध्ये कॅल्शियमयुक्त गोष्टी, प्रोटीनयुक्त गोष्टी हे आपण घेणे आवश्यक आहे. साखर टाळणे आणि घेण्यामध्ये ज्या गोष्टी जी मी तुम्हाला सांगतो त्यामध्ये आपण दूध, अंडी, थोडाफार नॉनव्हेजचा समावेश हा पाहिजे, त्याच्यामध्ये व्हिटॅमिन डी, बी ट्वेल्व सारखे घटक आपल्याला मिळत राहतील, हाडं सबळ राहतील. टाळण्यासारख्या गोष्टी मी अगोदरच सांगितलं, साखर महत्वाची गोष्ट आहे जी टाळायला पाहिजे. धूम्रपान, अल्कोहोल, मद्यपान हे निश्चित टाळायला पाहिजे, ज्याने हाडांचा पोकळपणा हा घडतो. सो हा झाला आहारातला भाग. दुसरा आहे एक कुठल्याही पद्धतीचा योग्य असा शरीराला व्यायाम.
हम्म.
सो एक्सरसाइज सगळ्यात उत्तम जर म्हटली, कुठलाही वापर कुठल्याही इक्विपमेंटचा किंवा न करता म्हणजे केलेला तो आहे वॉकिंग, चालणं.
वॉकिंग, या.
सो कोणीही व्यक्ती जर वापर वॉकिंगचा जरी व्यायाम ठेवला तरी त्यांचे सांधे सुदृढ राहू शकतात आणि ह्या बाकीच्या बहुतांश आजारांपासून आपण दूर राहू शकतो. वॉकिंग कशी करायला पाहिजे? तीस ते पंचेचाळीस मिनिटं किमान वॉकिंग व्हायला पाहिजे, ज्याच्यात अडीच ते तीन किलोमीटर वॉकिंग आपलं व्हायला पाहिजे.
ओके.
सो गती तशी आपल्याला ठेवता येईल. फारच व्यक्ती एकदम चांगला व्यवस्थित पद्धतीने वॉकिंग करत असेल तर दिवसातनं दोन वेळा ते करू शकतो. हा बेसिक एक्सरसाइज आहे. दुसरं, टाळताना एक्सरसाइजेस कुठल्या टाळल्या पाहिजे? एका वयानंतर, पंचेचाळीशी नंतर, पन्नाशी नंतर असे व्यायाम नको की ज्याच्याने तुमचे गुडघे खराब होतील. वजन कमी करण्यासाठी बहुतांश लोक पंचेचाळीशी नंतर दोरीवरच्या उड्या, लॉन टेनिस खेळणे, बॅडमिंटन खेळणे असे प्रकारचे व्यायाम घेतात, जे त्या गुडघ्यांना कधी सवय नसताना त्यांना आणखीन झिजवतात.
हम्म, हम्म.
सो ते टाळा. अनुकूल असा व्यायाम तुमच्या वयोमानानुसार पाहिजे. हा झाला दुसरा भाग. तिसरा मूळ मंत्र म्हणजे तुमची दैनंदिनी कशी आहे त्याच्यावरती.
हम्म, हम्म.
सो रोजच्या सवयी कशा आहेत तुमच्या, ज्यामध्ये रोज तुम्ही दैनंदिनी उठण्या बसण्याचे पथ्य एका वयानंतर स्वरूप म्हणून पाळले पाहिजे, स्वराला स्वतःला पथ्य म्हणून पाळले पाहिजे. पन्नाशी नंतर खाली बसण्याचे प्रकार, जमिनीवरचे कामं, उखळ बसण्याचे प्रकार हे सगळे तुम्ही टाळून पाश्चात्य पद्धतीने जसं आपण खुर्चीवरती, टेबलावरती, स्टुलावरती बसून वेस्टर्न टॉयलेट वापरण्याचे प्रकार जसं करतो ते करणं आवश्यक आहे.
हम्म.
पायऱ्यांची चढ उतर दिवसातनं चार पाच वेळा होत असेल तर ती एक वेळाच किंवा दोन वेळाच व्हावी अशीच पाहावे तुम्ही, आणि बेसिक सिम्पल वॉकिंग राहायला पाहिजे. सो ही जीवनशैलीचा भाग झाला. आणि चौथा सर्वात महत्वाचा, स्वतःचे डॉक्टर स्वतः होऊ नका. आपण आज बहुतांश लोक सोशल मीडिया, व्हॉट्सअपवरती ऐकतो आणि ते ऐकून मग आपण बऱ्याचशा गोष्टी स्वतःवरती एक्सपेरिमेंट करतो. ते एक्सपेरिमेंट किंवा प्रयोगात्मक गोष्टी खरंच त्रासदायक ठरतात. सो वेळेत तज्ञाचा सल्ला घ्या, ज्याच्यामध्ये अनेक वेळेला आपला एक सल्ला जो आहे तो तज्ञाकडनं न येता आजूबाजूंकडनं मिळतो, ज्याच्यामध्ये पावडरींचा वापर किंवा कुठल्या पद्धतींचा मलमांचा वापर असा गुडघ्यांच्या त्रासासाठी असतो, ज्याच्यामध्ये फायदा न होता किमती वेळ किंवा जो आपला सुरुवातीचा काळ असतो ज्याच्यामध्ये ही शस्त्रक्रिया ढकलू शकता येते किंवा टळू शकते तो निघून जातो आणि मग नेमकं अशा स्टेजला तुम्ही तज्ञाकडे पोहोचता जेव्हा शस्त्रक्रिया आवश्यक होऊन जाते.
हम्म, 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 हम्म. हम्म हम्म.
सो तो महत्वाचा सल्ला की वेळेत तज्ञाचा घ्या आणि बाकीच्या ह्या तीन चार गोष्टींवरती लक्ष ठेवलं तर I am think म्हणजे I am sure की आपले हे सांधेरोपण निश्चितच उतार वयापेक्षाही पुढे म्हणजे टाळ हा टाळता येतील आपल्याला.
चालू असतं. <laughs> सो डॉक्टरांनी जे सांगितलंय ते नक्कीच फॉलो करा आणि त्याचबरोबर जर का तुम्हाला असं काहीही वाटलं तर प्लीज स्वतःचे डॉक्टर होऊ नका. नाईन पर्ल्स हॉस्पिटल सज्ज आहे, Dr Yogesh Chaudhari सर इकडे आहेत तुम्हाला मदत करायला.